भीती, घाबरणे, चिंता या गोष्टींचा सामना प्रत्येकालाच आपल्या आयुष्यात करावा लागतो. काही लोकांसाठी भीतीची भावना दोन चार सेकंद ते दोन चार मिनटापर्यंतचीच असते. त्यानंतर ते भीतीवर विजय मिळवतात व जीवनात यशस्वी होतात. बऱ्याच जणांना मात्र या भीतीवर लवकर मात करता येत नाही व ते निराश होतात. त्यांचा आत्मविश्वास कमी होतो व पर्यायाने त्यांचे जीवन आनंदी राहत नाही. भीती वाटणे म्हणजे धोक्याची जाणीव होणे. असे झाले तर काय होईल, मग मी काय करू, यातून मला कोण बाहेर काढेल वगैरे नकारात्मक विचारांचा पगडा त्याचे मनावर आणखी घट्ट होत जातो. मग यातून बाहेर कसे निघता येईल, आपण भीतीचा सामना कसा करायला पाहिजे, यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे. मुळातच कधीकधी आपणास वाटणारी भीती ही अस्तित्वातच नसते. नव्वद टक्के प्रकरणामध्ये हा आपल्या मनाचा खेळ असतो. जी गोष्ट घडण्याची शक्यता नव्वद टक्के इतकी नाहीच, अशा गोष्टींची इतकी धास्ती घेण्याची गरज नाही, हे आपल्या मनाला समजावून व पटवून द्यावे लागेल. बरेचदा ज्या गोष्टीबाबत आपल्याला भीती वाटते ती घटना घडणे न घडणे आपल्या हातातच नसते. त्यामुळे आपण व्यर्थ चिंता किंवा भिवून काहीच उपयोग नाही. त्यामुळे जे काय घडेल, चांगले किंवा वाईट, दोन्ही गोष्टीसाठी आपल्या मनाची तयारी करून ठेवायला पाहिजे. म्हणजेच आपल्याला वाटणारी भीती हळूहळू कमी होईल. भीती बहुतेकदा स्वतःबद्दल आणि आपल्या सभोवतालच्या जगाबद्दल नकारात्मक विचारामुळे उद्भवते. या नकारात्मक विचारांना प्रतिसाद देणे बंद करायला पाहिजे. भीतीवर मात करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे आत्मविश्वासाने भरपूर व सकारात्मक विचारसरणीच्या लोकांच्या सहवासात जास्तीत जास्त राहण्याचा प्रयत्न करणे. संगतीच्या परिणामाचा खूप फरक पडतो. हळूहळू तुम्ही पण सकारात्मक व्हायला लागतात व मनात भीती वाटणे कमी व्हायला लागते. भीती थांबविण्याचा प्रभावी मार्ग म्हणजे परिस्थिती सोडून देणे व पुढे जाणे. ज्या जागेची, ज्या लोकांची किंवा ज्या घटनेची तुम्हाला भीती वाटते त्या वातावरणातून लवकरात लवकर निघून जाणे व आपल्या मार्गाला लागणे हा सुद्धा एक भीती कमी करण्याचा उत्तम मार्ग आहे. वरील सर्व गोष्टी उपयोगाच्या आहेतच, पण शेवटी महत्त्वाचे आहे की भीतीपासून दूर पळणे हा भीती घालविण्याचा योग्य मार्ग नाही.
आपल्याला नेमकी कशाची भीती वाटते हे शोधून काढा व ते मान्य करा व नंतर त्यावर स्वतः चिंतन मनन करून ती भीती घालविण्यासाठी ती गोष्ट मुद्दामून पुन्हा पुन्हा करा. याने हळूहळू तुमचा आत्मविश्वास वाढेल व प्रत्येक वेळेस तुम्हाला ती भीती हळूहळू कमी झाल्यासारखी वाटेल व एक दिवस तुमची ती भीती दूर पळून जाईल व जगात तुम्ही सर्व गोष्टींना, घटनांना, प्रसंगांना आत्मविश्वासाने पुढे जाल.